नमस्कार. तर बघू शकताय हत्तीबार नियोजनासाठी किंवा उन्हाळ्यात तुम्हाला जर लिंबूनीचं पीक घ्यायचं असेल त्याच्यासाठी तुम्हाला काय नियोजन करायचं आहे याविषयी आज व्हिडिओ बनवत आहे. तर माझ्यासमोर तुम्ही बघू शकताय ह्या तीन प्रकारचे औषधं आहेत. ह्या औषधामध्ये एक तर नवटी फुटण्याचं आहे, दुसरं फुलं येण्यासाठी आहे आणि जे बुरशीनाशक आहे त्याच्यासाठी तीन औषधं आहेत. तर बघू शकताय हे जे औषध आहेत तुम्ही बघू शकताय बूम फ्लावर, हे फ्लावरिंगसाठी औषध आहे, जेणेकरून आपल्याला आता जुलै महिना चालू आहे, जुलै म्हणजे चालू आहे म्हणजे संपला आहे, आता जून जुलै ऑगस्ट सुरू होतं आहे उद्यापासून. तर आपण आज फवारणी घेतली आहे जेणेकरून एक महिनाभर ह्याला फुलं येण्यासाठी लागतील, 15 दिवस ते महिनाभर, म्हणजे जून जुलै आणि ऑगस्ट हा पण महिना आपण ह्याच्यात धरू शकतो. पावसाळ्यातल्या शेवटचा महिना म्हणजे हत्तीबहारामध्ये आपल्याला ह्याचं फुल लागतं. हे फुल लागल्याच्या नंतर आपल्याला दिवाळीच्या टायमिंगमध्ये, दिवाळीच्या नंतर किंवा आपण म्हणू शकतो संक्रांती टायमिंगला जो लिंबूनीसाठी व्यवस्थित रेट मिळतो, 150 ते 200 रुपये, 100 रुपये, 50 रुपयाचे जसा पुढा 50 रुपये प्लसनी आपल्याला जसा भाव मिळेल तो आपल्याला शेतकऱ्यासाठी परवडेबल भाव राहतो. त्याच्यासाठी एक नियोजन करणं गरजेचं आहे. आता मी पाठीमागे एक व्हिडिओ टाकला आहे, सुरुवातीला जी जून महिन्यात पाऊस पडतो, पाऊस पडल्याच्या नंतर जसं की ह्या लिंबूनीसाठी भरपूर फुल लागतात. ही आपली बाग आहे, तर ह्या बागेमध्ये पाऊस पडल्याच्या नंतर जी फुलं जास्त लागतात ती फुलं गळण्यासाठी, ती फुलं असल्याच्या नंतर हत्तीबहाराची जी फुलं आहेत ती हत्तीबहाराची फुलं निघत नाहीत, त्यासाठी आपल्याला ती फुलं गाळणं गरजेचं आहे. तर ती फवारणी घेऊन आपण ती फुलं आपण फुलाची गळती केली आणि सध्या बघू शकता लिंबूनीवर कुठल्याही प्रकारचा लिंबू जास्त नाही आहे, कारण पावसाच्या टायमिंगला सुरुवातीला जे फुल लागतं ते भरपूर प्रमाणात फुल लागतं. ते फुल असल्याच्या नंतर आपल्याला जे उन्हाळ्यासाठी बहार धरायचा आहे तो बहार मिळत नाही. त्यासाठी आपल्याला शेतीमध्ये नियोजन करावं लागतं. आता जसं की 15 दिवसमध्ये पाऊस नव्हता, ऑटोमॅटिकली ताण मिळाला बागेला, ताण मिळाल्याच्या नंतर आपण शेणखत टाकून घेतलेला आहे. याला शेणखत टाकल्याच्या नंतर ह्याला आपण एक फवारणी केलेली आहे, जेणेकरून आता फुल निघल एक 15 दिवसाच्या पुढं किंवा आपण एक महिन्यामध्ये म्हणू शकतो आपण फुल निघायला तयार होईल झाडाला. त्या प्रकारचं आपण फवारण्या घेतलेल्या आहेत. आता हे तुम्हाला मी तिन्ही औषधं दाखवतो, हे तुम्ही वाचू शकता किंवा बघू शकता. ह्या पद्धतीचं हे कंपनीचं औषध आहे. ह्याला एका फवाऱ्यासाठी 100 ग्रॅम टाकायचं आहे. बघू शकता 100 ग्रॅम त्यांनी आपल्याला लिहून पण दिलेलं आहे. एका पंपासाठी 100 ग्रॅम हे औषध टाकायचं आहे. आणि दुसरं हे औषध आहे, बघू शकताय तुम्ही स्वतः नाव वाचू शकता, बघू शकता ह्या कंपनीचं हे औषध आहे. तर हे आपल्याला 20 ग्रॅम टाकायचं आहे एका पंपासाठी. आणि हे जे बूम फ्लावर आहे हे तुम्हाला सोयाबीनला पण चालतं, जेणेकरून फुलं निघण्यासाठी एक उत्तम हे आहे औषध आहे. आपण लिंबुण्यासाठी पण सॉरी गेल्या वर्षी सोयाबीनसाठी यूज केलं होतं, तर सोयाबीनला ह्याला छान रिझल्ट आला होता. आता ह्यावेळेस दुकानदारांनी आपल्या लिंबोणीसाठी पण तेच औषध दिलेलं आहे. हे बूम फ्लावर म्हणून औषध मिळतं. तरी तीन प्रकारची जी औषधं आहेत त्याची फवारणी घेतल्याच्या नंतर लिंबोणीला व्यवस्थित फळ लागतं आणि फळाची क्वालिटी छान येते. तुम्ही बघू शकताय. आता हे समोर जे फळं आहेत, ही जी आतमध्ये फळं आहेत, जसे की आता गळून पडतायत काही फळं, ह्या फळावरची क्वालिटी जी आहे अशी छान प्रकारची क्वालिटी येते फळांना. आणि हे जे फळं आत्ता गरजेचं नाही आहे, कारण आत्ता त्याला तेवढा भाव नाही आहे. हे आता 10 ते 20 रुपये किलोप्रमाणे जातात. आता हे 10 ते 20 रुपये किलो प्रमाणात गेल्याच्या नंतर आपल्याला शेतीमध्ये त्या पद्धतीचं उत्पन्न आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे ह्याचं लिंबूण्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर नियोजन केल्याच्या नंतर कोणत्या फवारण्या कोणत्या वेळेस घ्यायच्या ह्या मी सविस्तर आपल्या प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलवरती टाकलेल्या आहेत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून शेतीविषयक असू द्या किंवा शेतीला जोडधंदे काय आहेत त्याविषयी तुम्हाला सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर ह्या पद्धतीने आपली लिंबोणी आहे, जवळपास 100 प्लस झाडं आहेत. तर आज आपण ऑगस्ट उद्या सुरू होतोय आणि आज आपण पहिल्या सोमवारी 2 दिवसांनी ऑगस्ट सुरू होतोय आणि दोन दिवस अगोदर आपला आज पहिला सोमवार आहे श्रावण महिन्यातला. तर त्या दिवशी आपण याची फवारणी घेतलेली आहे, जेणेकरून पुढच्या महिन्यामध्ये पूर्ण एक महिन्यासाठी फूल निघण्यासाठी त्याला वेळ लागेल. आणि जवळपास दिवाळी ते <clears throat> दिवाळीच्या नंतर संक्रांतीपर्यंत आपल्याला ते लिंबू मार्केटमध्ये येईल, कारण त्या टायमिंगमध्ये लिंबाला भाव व्यवस्थित राहतो. कारण संक्रांतीनंतर आंबा मार्केटला यायला सुरू होतो. आंबा मार्केटला आल्याच्या नंतर लिंबाचे भाव थोडे परत कमी व्हायला चालू होतात की त्याच्यानंतर हैदराबाद साईडचं लिंबू जे आहे ते पण महाराष्ट्राच्या मार्केटला अवेलेबल व्हायला सुरू होतं. त्याच्यामुळे आपल्याला होईल तेवढं दिवाळीच्या आसपास लिंबू यायला पाहिजे, अशा पद्धतीनं आपलं नियोजन झालं पाहिजे. कारण ह्या दिवसामध्ये जमिनीची आर्द्रता जास्त असल्यामुळं किंवा पाऊस जास्त असल्यामुळे ह्या वेळेस बाग तानावर येणं खूप कठीण जातं आणि ह्या टायमिंगला फुल लागणं हत्तीबहाराचं हे थोडंसं जड जातं. त्याच्यामुळं थोडंसं नियोजन करणं किंवा फवारणी घेणं हे काळाची गरज आहे. आणि आपल्या उत्पन्नात कशी वाढ होईल ह्याच्याविषयी थोडंसं मार्गदर्शन घेणं किंवा आपण त्याची माहिती जमा करणं हे खूप गरजेचं आहे. तर आपण आपल्या बागेसाठी स्वतः प्रयोग अगोदर करतो, नंतर आपण इतर शेतकऱ्यांना सांगतो, कारण आपण चुकीचा संदेश आपण शेतकऱ्यांपर्यंत जाऊ नये ह्याची खूप काळजी घेतो. तर अशा पद्धतीने आपली बाग आहे आणि त्याची आपण फवारणी घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. परत सर्वांचे धन्यवाद. राम राम.